आगी दोन इतकं उद्धवान निघालो बाप जिवंत असताना आणि बाप पेड्यावर इतकं उद्धवान आम्हाला कुठेही स्टेट धापवतोय काय नाही कलाकार लय लगा आबा तुला बाय बा त्याला फोन करू कुला म्हणावं तुझी काय त्यावर फोन मुखालो तो बाप फोन दिल्लीला जायचं दुसरं परत रागाने कपाट उघडलं डब डब आदळ घेऊन किती आहे का पाहिजे पाचशे एवढं पाचशे दे पण आल्याला पाच हजार देशा कस जाणार पाचशे जी म्हटलं विमानात संध्याकाळी बसल्याला फोन करतो तर घेत सुरुवात कर काय म्हण नको म्हण पाचशे घेतला मौदाय पप्पा गेलो डिझेल टाकलं गेलो वेळा कुठला उत्तम जाणकार घरात बसलो उत्तम बसावार का करतोय काय नाही गप्पा मारल्या मला नाही बाहेर काय म्हणजे दिल्लीला इथे नाही नाही मला जमत मला काढ पैसे पाडतील नऊ हजार निघायला घेतलं पुढे गेलो फटकन गाडी हिंदुराव निंबाळकर गाठ पडला नेते कुठं झालाय का झाला का झाला दिल्लीला चालू जावा हे पैसा नाही म्हणजे काय करू किती पाहिजे ते काही नाही पन्नास एक लाख रुपये हिंदू राजा बायको दिल्लीला ते काढू बायकोला फोन केला विमान त्याला अनुभव शाहजी पाटील म्हणते लक्ष्मीचा भाग अण्णा लक्ष्मी मला भेटते मी लक्ष्मीला भेटते तशी उभा करायची माझ्याकड कलाय मागू नका दोस्त आहे सगळ्याचा सन्मान माझ्या मनात आहे बाबासाहेब तर माझ्या पुतण्या साहेब यांच्याशी बांधून मला काय रुष्यात मिळणार काय दुश्मन सत्तर वर्ष झाले पंधरा वीस वर्ष चालत चालत झटका कवा येणार आहे कळत नाही आणि मला माहित आहे तुम्ही जर आला राड ही पोरं कवाच रडत नाही सागर रडत नाही पाटील आलाय का, का ते तर शिव्या जटा दादा दै लाडका तुझ होता आपण का केलं वाटा आमच्या वाट्याला आई पण कशाला दुश्मनी घेते जाय जीवन चाललंय जे आता जीवनात करायचं ते जीवनात ध्येय आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते करणार आहे जोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व श्वास आहे तोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा झेंडा खंड्यावर ठेवणार आहे आणि पुढेही तुम्हाला सांगतो फक्त फडणवीस साहेबांची सरळ निवडणूक जी मी प्रामाणिकपणा दाखवित्यात बेमानी करणार थोडा शब्द तुम्हाला देतो आणि जा। जाता जाता तुम्हाला एवढं सांगतो राजकारण कसंही करा कुठल्याही वाटेला जावा कुणालाही मत द्या याचं माझं काही देणं घेणं माझ्या तमाम एवढी विनंती करतो स्वाभिमान एवढा कधी घाण ठेवायला फक्त बसायला पाचव्या वेळीला बसायला जागा दिली म्हणून नऊ लाख सैन्य असलेल्या ठिकाणी तेतीस मावळे घेऊन गेलेल्या छत्रपतींनी तलवार करून आवाज उठवला होता औरंगजेब माय छत्रपती उभये मेरी जगह नहीं मेरी जगह तेरे पास है ना छत्रपती आता स्वाभिमान तो, तो शिवरायाचा स्वाभिमान आपल्याला जीता जातोय माय भला फटी देताना वर काळी टोपी घालू नको अशी जात असताना माझा चेहरा माझ्या भर मातेला दिसू म्हणून काळी टोपीवर न घालता स्वतःच्या हाताने तो भगतसिंग होता था तो म्हणत होता की माझं हे फूल फूल माझ्या भारत मातेच्या चरणी आरपताना अर्पण करताना त्याच्या काळीसूपी तुझी घालून होतो खास घेतला झटक्याने घेता हा भगतसिंग स्वाभिमानासाठी ज्यांनी प्राणपणाला लावलं मग आपण तर काय पणाला लावलं